नमस्कार भावांनो, आज चालू असलेला मौजे चौराडे मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका बकासूर, बकासूरचा नक्की निकाल काय आलेला आहे, तर झालं काय? तर भावांनो, आज बकासूर आपल्याला अ, रायफलसोबत पळताना दिसला गट क्रमांक तेरामध्ये. तर गट क्रमांक तेरामध्ये घासाघाशी लढतीमध्ये नक्की निकाल काय? साईडची गाडी देखील निकाल रेषेवर दिसते आणि बकासूरची गाडी देखील निकाल रेषेवर दिसते. तर भावांनो, फायनल निकाल आहे सामना, म्हणजेच बकासूर आणि रायफल सेमीसाठी पात्र झालेली आहे आणि जे घासाघाशी लढतीत दुसरी जी गाडी होती ती देखील सेमीसाठी पात्र झालेली आहे. निकाल आलेला आहे सामना, बकासूर आणि रायफलचा निकाल सामना दिलेला आहे. त्यामुळे नक्कीच आपल्याला ही गाडी सेमीमध्ये अ, दिसणार आहे. आणि भावांनो, सर्वात जास्त स्पीड आत्ता कोणाला लागला असेल तर तो म्हणजे गट क्रमांक एकमध्ये वेगाचा शेवट सर्जा आणि बादशाह. सर्जा आणि बादशाह आणि सुट्टा निकाल घेत गट क्रमांक एकमध्ये ही गाडी आपल्याला पलताना दिसली होती. गाडी सेमीसाठी पात्र झाली होती. घरणिकीचा राजा देखील, घरणिकीचा राजा आपल्याला गट क्रमांक बारामध्ये दिसला होता, तो देखील सुट्टा गट पास केला आणि सेमीसाठी पात्र झाली. धन्यवाद भावांनो.